हाय, कशा आहेत? बऱ्या आहेत ना? तुम्हाला मी व्हिडिओ बनवली होती, पोस्ट केली होती एक लॉंग व्हिडिओ. त्याच्यामध्ये तुम्हाला दाखवलं होतं की तुम्हाला एक अशा वस्तू दाखवीन मी की मी काय काय बनवलं आहे, काय काय नाही घरामध्ये. ते सगळं तुम्हाला असे शॉर्ट व्हिडिओमध्ये तर मी पोस्ट केलेलंच आहे, व्हिडिओ टाकलेलीच आहे. आता तुम्हाला ओरिजिनलमध्ये दाखवते काय केलेलं आहे. आपल्या या डब्यांमध्ये काय काय आहे. बाबा, काय असं? या डब्यामध्ये काय असणार आहे? करंजा. या डब्यामध्ये काय असणार आहे? चकल्या. या डब्यामध्ये चिवडा. या डब्यामध्ये शंकरपाळ्या आणि ह्या डब्यामध्ये लाडू, बेसनचे लाडू. पाच पदार्थ मी बनवलेली आहे दिवाळीचे. मला <clears throat> व्हिडिओ बनवायला पण टाईम भेटला नाही आणि घरातली पण साफसफाई होती म्हणून मला टाईमच भेटला नाही दाखवायला. तर आता माझी सगळी वस्तू रेडी झालेली आहे. तुम्हाला आता मी पोस्ट करत आहे, दाखवत आहे काय काय वस्तू आहे. आणि हे बघा, आज सगळी साफसफाई केलेली आहे. कशी दिसते माझी मालणी बघा, दिसते ना? भांडी लावलेली आहे सगळे एकसारखे. किचनचा वाटा पण स्वच्छता केलेला आहे, साफसफाई झालेली आहे. आता हे जेवण आहे, एकात भाजी आहे, एकात भात आहे, एकात चपाती आहे. आणि सगळं किचनचा वाटा बिटा सगळा साफ केलेला आहे. आणि म्हणलं चला तुम्हाला आज दाखवूया काय बनवलंय. चला आता एक एक डब्बा काढायचा आणि बघायचा. आता काय, आता एक एक डब्बा काढायचा. हा कंचा डब्बा काढला? करंज्यांचा. आपण आता करंजा बघायच्या. ई बघा करंजा, कशी वाटली आमची करंजी? कशी फुगली बघ, टमाक टमाक कसा फुगा आलाय, टमाक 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 फुगलीत ही करंजा. आता नेक्स्ट आपण काय दुसरा डब्बा काढायचा आहे, चकली. हा चकलीचा डब्बा, चकलीचा डब्बा. आता चकली काढते मी.
हे बघा आता आपले ही चकल्या बनवता बनवताच पोरांचं खायचं चालू झालं. हे आहे चकली, गोल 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 चकली. मीच उडवायला बसले बघा. कमाल आहे. काय बोलायचं आता. आपल्याला तिसरा डब्बा, हा तिसरा डब्बा, तिसरा डब्बा काढायचा होता आपल्याला. तिसरा डब्बा आता मी काढत आहे. आता याच्यात काय आहे? हा हा, चिवडा. आपला चिवडा डालिया. हा आपला डब्बा खोलला आहे. शंकरपाळ्या. आता आपला हा चौथी वस्तू झाली. आता पाचवा आहे, लास्ट डब्बा. लास्ट डब्बा राहिला. सगळे मान्यच खाली केली मी, <laughs> अख्खी मान्यच खाली करून टाकली. बापरे, जड आहे. लाडू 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 लाडू. हा आपला लाडू असा डब्बा. हे बेसनचे लाडू. दिसले का लाडू? बेसनचे लाडू. म्हणजे आपले 5 आयटम मी बनवलेली आहे. 5 तरीकेची 5 आयटम दिवाळीचं आपलं डबे सगळे बघा. ती हा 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 हा, एका चकली, एका करंजात, एका चिवडा. हे झाले 2 डबे. असताना या दिवाळी खायला. हॅप्पी दिवाळी, हॅप्पी दिवाळी सगळ्या युट्यूब फॅमिलीला आणि यूट्यूबला पण हॅपी फॅमिली. मनापासून धन्यवाद माझे व्हिडिओ वॉच करायला, सर्वांचा लाईक करायला खूप खूप धन्यवाद. माझे व्हिडिओ बघता म्हणून खूप खूप धन्यवाद. आणि सर्वांना युट्यूब फॅमिलीला हॅप्पी दिवाळी. गोड गोड खायला या दिवाळीला, नक्की या. लाडू, करंजा, चकल्या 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 या खायला नक्की या. चला आता व्हिडिओ खूप मोठा होतो आता आपला. मी आता स्टॉप करत आहे आणि आपली साफसफाई तर केलेली आहे, तुम्हाला दाखवलेलंच आहे. चला ओके बाय.